नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो येत्या दोन ते तीन दिवसातील हवामानाचा अंदाज असा राहण्याची शक्यता आहे तर चला पाहूया आहे कुठं शेतातून पाणी बाहेर पडणार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे वरून राजा निघून जाणार आहे पाऊस इड्वाल इडवाल होणार आहे पाऊस निघून जाणार आहे म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित एक तारखेपासून एक नोव्हेंबर पासून राज्यात काही जण धुई मानतात काही जण धुके मानतात विदर्भात धुराळे दुणार मानतात धुई धुके धुराळे येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे राज्यात फक्त आता तीन दिवस म्हणजे आज एकोणतीस तारीख आणि तीस तारीख आणि एकतीस पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे राज्यात तीनच दिवस आता चांगली येत म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित आज माझे आज ना रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं अकोला जिल्हा झाला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं संभाजीनगर जिल्हा झालं त्याच्यानंतर आहिल्यानगर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे कोकणपट्टी पूर्णासहित मुंबई त्याच्यानंतर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव अ तसंच संपूर्ण राज्यातल्या जितके जिल्हे तितक्या जिल्ह्यामध्ये या तीन दिवसात दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी रिमझिम कुठं वाहनी असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात म्हणजे हा पाऊस रात्रीच्याला विजेचा कडकाळसा असणार आहे दुपारनंतर काही ठिकाणी दुपारनंतर सुरुवात होणार आहे आणि सगळ्यात जास्त पाऊस तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक या राज्यात पडणार आहे तर हा पाऊस येण्याचे कारण सांगतो की काय झालं राज्याच्या दोन समुद्र आहेत म्हणजे दोन समुद्र अरबी समुद्र आणि इकडे बंगालच्या खाडीचा समुद्र दोन समुद्रामध्ये दोन कमी दाबाचे पट्टे होते त्या कमी पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळात झालं आणि ते अरबी समुद्रातलं जे चक्रीवादळ आहे ते काय होणार आहे गुजरात तिकडं ओमान कडे जाईल स्थिर होणार आहे आणि ते काय होणार आहे एकोणतीस तारखेला ते स्थिर होईल आणि त्याच्यानंतर हे बंगालच्या खाडीचं जे चक्रीवादळ आहे ते आज ते तेलंगणात येणार आहे तेलंगणातून महाराष्ट्रामध्ये इकडे इकडं नांदेड यवतमाळ हे पट्टा करत पूर्व कोण ते इकडं छत्तीसगड छत्तीसगड कोण इकडं आसाम कडे जाणार आहे आसाम कडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलट फिरतं फिरता फिरता दोन चक्रीवादळामध्ये बाष्प खेचले जाते त्याच्यामुळे मला मारा महाराष्ट्रामध्ये तीन दिवस आज एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा मग तो हा अंदाज हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भातून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी मुंबई कोकणपट्टी मध्ये त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे ह्या चक्रीवादळा पूर्व विदर्भात पडणार आहे आणि दोन्ही चक्रीवादळ मध्ये घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जी जिले वेग वेग था था बर आ, जे जिल्हे त्याच्यामध्ये काय होणारे भाग बदल वेगवेगळ्या ठिकाणी विखोलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षात पण राज्यात मात्र दोन नोव्हेंबरला बऱ्याच ठिकाणी म्हणजे एक नोव्हेंबर पासून राज्यामध्ये जे धुळी धुके धुराळी येणार आहे आणि त्याच्यानंतर जसं दोन नोव्हेंबरच्या पुढे जातो तीन नोव्हेंबर चार नोव्हेंबर पाच नोव्हेंबर थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे आणि सात तारखेला चांगली राज्यामध्ये थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातले सर्व जे वेलवर्गीय पिके आहेत द्राक्ष शेतकरी त्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आता हे पाऊस आता म्हणजे हे शेवटचाच आहे आता हे शेवटचा पाऊस आहे फक्त लांबला कशामुळे हे, हे दोन चक्रीवादळा लांबला आणि त्याच्यानंतर मात्र दोन नोव्हेंबरला मात्र चांगली धुई धोके धुरळे येणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या द्राक्ष द्राक्षाची काळजी घ्या वेलवर्गीय पिकाची काळजी घ्या धुई आल्यामुळे जितके फुलामध्ये पीक असतात तितके खराब होतं म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्ष यायचं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की राज्यात फक्त आता तीन दिवस चांगला पाऊस पडणार आहे एकोणतीस आणि तीस च्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जिल्ह्यात भाग बदलत भाग सोडत कुठं सोडून देखील देणार आहे काही ठिकाणी पडणार आहे काही ठिकाणी ओढे नाले देखील वाहणारा पाऊस पडणार आहे तर मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व कामाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा व तसेच आपण आपल्या चॅनलवर शेतीशी निगडीत पोर्टलवरील तशाच विविध योजनांचे फॉर्म हे कसे भरायचे आहेत याचे देखील व्हिडिओ उपलब्ध आहेत तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद